कल्याण पश्चिमेचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या अनोख्या अशा हिंदवी स्वराज्याच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर एका हिंदू राजाचा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सुवर्ण इतिहासाची आपल्याला नेहमी जाणीव राहावी या उद्देशानं माजी आमदार नरेंद्र पवार यांनी हिंदवी स्वराज्य या संकल्पनेवर आधारित या दिनदर्शिकेची निर्मिती केली आहे. श्री मलंगगडाच्या पायथ्याशी सुरू असलेल्या कोकणातील साधू संतांचा कुंभमेळा अर्थातच श्री मलंगगड हरिनाम सप्ताह सोहळ्यात कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. या दिनदर्शिकेत छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत विविध प्रसंगांचं वर्णन करण्यात आलं असून ही दिनदर्शिका लोकांना नक्कीच योग्य दिशा दाखवण्याचं काम करेल असा विश्वास यावेळी खासदार डॉक्टर शिंदे यांनी व्यक्त केलाय. तसंच दिनदर्शिकेसाठी हा अतिशय महत्त्वाचा विषय निवडल्याबद्दल नरेंद्र पवार यांचं कौतुकही केलं.
नमस्कार. माजी आमदार आणि माझे मित्र नरेंद्र पवार साहेब यांनी नवीन वर्षासाठी नवीन एक आगळी वेगळी दिनदर्शिका जी आहे ती या ठिकाणी बनवलेली आहे. त्याचं अनावरण आता आपण सगळ्यांनी मिळून केलं या ठिकाणी. ही जी दिनदर्शिका आहे तिचं नावच खूप सुंदर आहे, हिंदवी स्वराज्य दिनदर्शिका. म्हणजे आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे त्या नावावरती जे आहे ही दिनदर्शिका आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक महिन्याला जे आहे हे शिवाजी महाराजांचा एक एक गुण जो आहे, त्यांनी जे जे पराक्रम केले ते प्रत्येक महिनी जे आहे, प्रत्येक महिन्याला जे आहे एक वेगळा विषय जो आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे. कुशल संघटक असेल, रयतेचा राजा असेल, शिवाजी महाराजांचे कठोर परिश्रम असेल, आर्थिक शिस्त असेल, असे अनेक विषय जे आहेत हे या दिनदर्शिकेमध्ये आहेत. मला वाटतं प्रत्येक महिना जो आहे हे लोकांना वेगळी दिशा देण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी करेल. मी या समयी जे आहे नरेंद्र पवार साहेबांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद आणि त्यांचं अभिनंदन करतो की नेहमी सगळे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असतात ते दिनदर्शिका जी आहे त्याच्यावरती स्वतःची ॲडव्हर्टाईज जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये करत असतात. काय काय कामं केली, काय काय त्याच्यानेच पूर्ण तो दिनदर्शिका जी आहे ती व्यापलेली असते. पण एक आगळी वेगळी जी आहे ती लोकांना मार्गदर्शन करणारी जी आहे दिनदर्शिका, लोकांची दिशा, लोकांना दिशा देणारी दिनदर्शिका जी.
ती या ठिकाणी त्यांनी छापलेली आहे. तर त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
तर छत्रपती शिवाजी महाराजांची कार्यशैली आणि त्यांची ठळक वैशिष्ट्य आपण या दिनदर्शिकेच्या माध्यमातून समाजासमोर आणण्याचा छोटासा प्रयत्न केलाय. तसंच या दिनदर्शिकेत अनेक तारखांना त्या दिवशी महाराजांच्या काळात घडलेल्या महत्त्वपूर्ण घटनांचा उल्लेख आहे. आपण सर्वांनी रोज सकाळी बाहेर पडताना ही घटना डोळ्यासमोर आणून त्याला समर्पक आचरण कृती करणं हीच महाराजांना खरीखुरी आदरांजली ठरेल, असा विश्वास माजी आमदार नरेंद्र पवार यांनी यावेळी व्यक्त केला आहे.